पंतप्रधान मोदींच्या सरकारने ऐतिहासिक असा निर्णय घेतलाय. मोदींनी युनिफाईड पेन्शन योजनेला मंजुरी दिल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना खात्रीशीर पेन्शन आणि कुटुंब निवृत्त वेतन मिळवण्याचा मार्ग मोकळा झालाय. नव्या योजनेनुसार किमान पंचवीस वर्ष नोकरी केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होण्यापूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्यांमध्ये मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळेल. खरं तर मोदी सरकारच्या या निर्णयाने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना वृद्धापकाळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार नाही. याचा मोठा फायदा वयोवृद्धांना होणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यासारखे जनतेच्या हिताचे निर्णय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमीच घेत असतात. त्यामुळे आता वयोवृद्धांमध्ये आनंदाचं वातावरण असून अनेकांनी सोशल मीडियावर नरेंद्र मोदींचे आभारही व्यक्त केले आहेत.